मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही भरला असेल आणि याचे पैसे देखील तुम्हाला मिळाले असतील. परंतु आता यातील काही महिलांकडून आता या पैशाची वसुली करण्यात येणार आहे. कोणत्या महिलाकडून पैशाची वसुली करण्यात येणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट जे आहे या चॅनलवरती मिळत राहतील. आता कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत? तर ज्या महिलांचे वय जे आहे 21 ते 65 वयोगटातील ज्या महिला आहेत, घटस्फोटित, विवाहित, निराधार, अविवाहित अशा ज्या महिला आहेत आणि ज्या महिलांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न जे आहे 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा सर्व महिला या योजनेसाठी पात्र आहेत. आणि या योजनेसाठी अपात्र कोणत्या महिला आहेत? ज्या महिलांना शासनाच्या इतर योजनांमार्फत 1500 रुपये किंवा 1500 रुपयापेक्षा जास्त रक्कम जर मिळत असेल तर अशा महिला ज्या आहेत त्या या योजनेसाठी पात्र नाही आहेत. आणि संजय गांधी निराधार योजना किंवा ज्या महिलांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न जे आहे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा सर्व महिला ज्या आहेत त्या या योजनेसाठी पात्र नाही आहेत. परंतु देखील या महिलांनी या योजनेसाठी जर अर्ज भरला असेल आणि त्यांच्या खात्यात जर या योजनेची रक्कम जर जमा झाली असेल तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यातून आता पैशाची वसुली करण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ हा आपल्या जवळील महिलांना नक्की शेअर करा.